राज्यामध्ये एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मिळून दोन लाख महिला कर्मचारी काम करतात. मात्र या महिला कर्मचाऱ्यांना अतिशय तोकडं मानधन देण्यात येत असल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. या महिला कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार रुपये महिना तर मदतनीस महिलेला अठरा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावं. याशिवाय या महिला कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी यावेळी आंदोलक महिलांनी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर तैनात करण्यात आला होता.
आमचं आंदोलन आहे याच्यासाठी की आमच्या मागं शासनाच्या भरपूर योजनेचे कामं असतात आणि कोणती योजना आली तर ती अंगणवाडीमार्फत राबवल्या जाते आणि आमच्या मागं कामाचा व्याप हा एवढा वाढत असतो का आम्हाला आमचे मुलं शिकून आम्हाला त्या जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडाव्या लागतात, त्या प्रमाणात आम्हाला मानधन दिल्या जात नाही. म्हणून आमचं सरकारला एकच म्हणणं आहे की आमचा कामाचे तास वाढवा, नाहीतरी आम्ही सकाळपासून पाच वाजेपर्यंत काय आणि दहा वाजेपर्यंत काय कामात व्यस्त असतो, त्याच्यामुळे आम्हाला आठ तासाचं काम द्या. जेव्हा कुठं आम्हाला वेतन श्रेणीची मागणी करता येईल किंवा किमान वेतन आयोगात तरी आम्ही घेतल्या जाऊ. आमच्याकडे ठोस पुरावा म्हणून आम्ही आला कोणी म्हणतात की तुम्हाला अर्ध वेळच काम आहे, पण आम्हाला ते अर्ध वेळ काम नसून आम्हाला ते पूर्ण वेळ काम आहे आणि ते पूर्ण वेळ काम आमचं कुठंतरी ते लिखित व्हावं म्हणून आम्ही शासनाला हेच सांगू इच्छितो की आमच्या पूर्ण वेळ कामाचा जी आर काढा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम ग्रॅज्युएटी मिळण्यात यावी, पे पेन्शन, कारण बऱ्याच सेविका रिटायर झाल्या परंतु त्यांना अजूनही त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले नाही आणि जी आर काढला जातो पण तो जी आर ऑफिसपर्यंत पोहोचत नाही. जिथे आम्ही अल्पशा मानधनावर प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई काम करत असते आणि जेव्हा ही योजना राबविण्यात आली तेव्हा परित्यक्त्या विधवा, घटस्फोटी स्त्रिया, निराधार स्त्रिया यांना तिथे पदो याच्यावर घेण्यात आलं, कामावर घेण्यात आलं, परंतु त्या त्यांना घर चालवण्याकरता पैसे आवश्यक आहे, परंतु तो मोबदला मिळत नाही. दहा हजारात ती बाई काय तिचं घर चालवणार आहे किंवा मदतनीस पाच हजारात काय तिच्या मुलांचं शिक्षण आणि घर चालवणार आहे. एकीकडे महिला सक्षमीकरण, महिलांचा सन्मान या योजना शासन राबवित असतो, परंतु अंगणवाडीत महिलाच काम करीत असतात, त्या महिलांच्या कामाचा मोबदला त्यांना पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. मग एकीकडे तुम्ही महिलांना सन्मान देता, महिलांच्या योजना राबवता, पण ज्या महिलांचा सन्मान केला जातो किंवा योजना ज्या महिलांकरता राबवण्यात येतात त्या योजना घरोघरी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे जे कोणी काम करत असेल तर ती आमची अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताई करत असते. आणि त्यांना ज्या मदतनीस ताई किंवा अंगणवाडी ताई शासनाच्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचवतात त्या योजना पोहोचवणाऱ्या ताईंच्याच मानधनाचा कुठं विचार केला जात नाही. दहा हजार आज एखाद्या कोणत्या दुकानात किंवा मॉलमध्ये काम करणाऱ्या बाईला पैसे आमच्यापेक्षा जास्त मिळतात, परंतु आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात कामाचा मोबदला मिळत नाही. मी अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनतर्फे प्रकल्प चांदूर बाजारमधून अंगणवाडी सेविका रंजना कडू आपणास हाच इशारा देत आहे. जय हिंद, जय.